या दिशेनं वळल्याशिवाय जमतही नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर कस काय आले, ताईंचा फोन आला, अमुकांचा फोन आला, मला कळलं. अहो अजितदादाच्या शेजारी कसं काय बसणार? सदाभाऊ खोत म्हणाले की जर शेतकऱ्याच्या पोरांना जर त्यांच्या तोंडामध्ये दोन घास जाण्यासाठी दोन रुपये मिळणार असेल तर शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी कुठल्याही व्यासपीठावर जायला तयार आहे. अशा पद्धतीची भूमिका या तिघांनी घेतली. सगळेजण चळवळीतले कार्यकर्ते आहेत. माझी यांच्याबरोबर मैत्री कशी, माझ्या विनंतीला मग गवई साहेब या ठिकाणी आले. राज्यभर आम्ही सगळेजण फिरतच असतो. हे सगळे राज्यातले, लातूरचे कोणी आहेत, नाशिकमधले आहेत, वर्धेचे आहेत, रत्नागिरीचे आहेत, बुलढाण्याचे आहेत, कोल्हापूरचे आहेत, या ठिकाणी आंबेजोगाईचे आहेत, आष्टीचे आहेत आणि समोर बसलेल्यामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले अनेक जण आहेत. संख्या कमी असेल परंतु राज्यभरातनं कार्यकर्ते स्वतःचं तिकीट काढून या ठिकाणी आलेले आहेत. वरिष्ठ नेते आले आहेत, आमदार माजी आमदार आलेले आहेत. उमेश पाटलाचा कार्यक्रम हा कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या उपयोगाचा कार्यक्रम आहे, या शेतकरी कुटुंबांना मदत करणारा कार्यक्रम आहे आणि त्याला गेलं पाहिजे. आणि ही सगळी मान्य मान्यवर मंडळी स्वतःचं राजकीय भविष्य उद्याच्याला अडचणीत आला तरी चालेल, परंतु जानकर साहेब, मेटे साहेब, गवई साहेब असतील किंवा आमचे सदाभाऊ असतील या ठिकाणी या व्यासपीठावर आले, कारण प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, प्रश्न सामाजिक भावनेचा आहे, सामाजिक जाणीवेचा आहे. आणि त्यावेळेला अशा ठिकाणी आपले विचार मतंतर राजकारण आणता कामा नये. व्यासपीठ कुठलं का असेना त्या व्यासपीठावर आपण सगळेजण गेलं पाहिजे, कारण यातली जी भावना आहे या भावनेतून या आत्महत्या झालेल्या शेतकरी कुटुंबांना आज असं वाटणार आहे इथं बसलेल्या की आम्ही एकटे नाही आहोत. माझा नवरा गेला परंतु हा महाराष्ट्र माझ्या पाठीशी उभा आहे, या महाराष्ट्रातली जनता माझ्या आमच्या पाठीशी उभा आहे, आम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या साडेतीन हजार कुटुंबामध्ये आम्हाला संदेश घेऊन जायचा आहे की तुमच्या पाठीशी महाराष्ट्र आहे. एवढ्यावर थांबणार नाही. छत्तीस कुटुंबांना मदत करून हा विषय थांबणार नाहीये. दादा, तुम्ही ज्यावेळेस आपली चर्चा झाली तर छत्तीस कुटुंबांनाच मदत करतोय का असा प्रश्न विचारला. पुढे ते बोलले नाहीत, परंतु मला निश्चितपणे असं वाटलं की हा फार मर्यादित कार्यक्रम आहे. कारण आज मी महाराष्ट्राचा युवकांचा अध्यक्ष असतानापासून जे जे कार्यक्रम घेतले ते राज्यव्यापी घेतले, संपूर्ण महाराष्ट्राला कवेत घेणारे घेतले. पवार साहेबांचा वाढदिवसाला एका दिवसात पाच लाख लोकांच्या त्यावेळेला आपण आरोग्य तपासण्या केल्या. म्हणजे जे असेल ते राज्यव्यापी केलं पाहिजे आणि त्या नेत्याच्या उंचीला साजेल असं केलं पाहिजे. पवार साहेबांची उभी हयात सगळे शेतकऱ्यांचा विचार करण्यामध्ये त्यांचा निर्णय घेण्यासाठी गेली. साहेबांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. देशातल्या सगळ्यात सर्वोच्च राष्ट्रपतीपासून देशाच्या पंतप्रधानापासून ते खालच्या वरच्या सगळ्या पक्षाच्या सगळ्याच नेत्यांनी, सगळ्या राज्याच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी, सगळ्या राज्याच्या सगळ्या राज्यपालांनी, जवळपास एकशे चाळीस देशातल्या राजदूतांनी, जगातल्या अनेक राष्ट्राध्यक्षांनी गावातल्या शेतकऱ्यापासून ते देशाच्या सर्वोच्च राष्ट्रपतीपर्यंत सलाम पवार साहेब असं म्हणत पवार साहेबांच्या उभ्या पंच्याहत्तर वर्षाच्या कारकिर्दीचं कौतुक केलं.
टीका टिप्पणी होत राहते राजकारणामध्ये, परंतु त्या माणसाची उंची, जी उंची त्यांनी कमवलेली आहे त्या उंचीला सगळ्यांनी सलाम केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ती जी उंची त्यांनी कमवली ह्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचा विचार करण्यामध्ये आणि त्यांच्या निर्णय घेण्यातून त्यांनी ती कमवली. त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, त्यासाठी ठरवलं की पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सातशे पन्नास आत्महत्याग्रस्त राज्यातल्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा हजार रुपये मदत करायची. अजितदादांचा आता जुलैमध्ये छप्पन्नावा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं पाचशे साठ असे एकूण तेराशे दहा आत्महत्या, किमान साडेतीन हजार आत्महत्या झाल्यात, मला कल्पना आहे. तिथपर्यंत पोहोचायचं आहे, साडेतीन हजार कुटुंबियांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. परंतु थोडंसं जेवढं आधी झेपतंय तेवढ्या पद्धतीनं थोडा विचार करून तेराशे दहा हा आकडा आम्ही त्या ठिकाणी निश्चित केला दोघा साहेब आणि दादांचा वाढदिवसात. राष्ट्रवादी पक्षाचे आणि वेगवेगळ्या पक्षाचे या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत. जसं मी आव्हानाची पत्रिका आपल्याजवळ पाठवलेली आहे, त्यांनी आता काही मदत करण्याची दर्शवली तर निश्चितपणे आकडा वाढू शकतो. राजेंद्र कोरेकर आमचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी मिळून ठरवलं की आम्ही दोनशे शेतकऱ्यांची जबाबदारी घेतो. त्याचबरोबर भाऊ मुंडे आहेत, ते म्हटले की मी एकटाच पन्नास शेतकऱ्यांची जबाबदारी घेतो. संदीप बालवडकर पुणे शहराचे अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, त्यांनी ठरवलं की पन्नास जणांची मी जबाबदारी घेतो. मला काल त्यांनी नावं त्यांची कळवली, त्यांचा आम्ही अभिनंदन सत्कार देखील करणार आहे. पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आपले बाळासाहेब भोसले, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही एक पन्नास एक शेतकऱ्यांना आम्ही प्रत्येकी दहा हजार रुपये मदत करण्याची भूमिका घेतो. या सद्भावना यात्रेच्या माध्यमातून राज्यभरामध्ये मदत करण्याची सगळ्यांमध्ये एक प्रकारे इच्छा आहे. मदत करत असताना कुणी जसं आता नाम फाउंडेशनला चेक देतात तसं अजिबात करायचं नाही. आमच्याकडे शेतकऱ्याचं नाव विचारायचं, त्या शेतकऱ्याच्या नावानं स्वतःच्या खात्यामधून डीडी काढायचा, तो डीडी आमच्याकडे द्यायचा, आम्ही फक्त पोच करण्याचं काम करणार आहोत. आणि तुमची तयारी असेल तर तुमच्या हस्ते त्या ठिकाणी डीडी दिला जाईल. संदीप बालवडकरनी पन्नास शेतकऱ्याची जबाबदारी घेतली, पन्नास डीडी ते काढून देणार आहेत. मग आता उद्या त्याला वसमतमध्ये जवळपास चाळीस पन्नास आत्महत्या झालेल्या आहेत, भोकरदनमध्ये जवळपास साठ आत्महत्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी आम्ही ते एक भोकरदनच्या कार्यक्रमामध्ये संदीप बालवडकरांना बोलू आणि त्यांच्या हस्ते ते डीडीचं वाटप करू. डीडी त्यांनीच काढून द्यायचे. कुणी आमच्याकडनं घ्या हे पंचवीस हजार रुपये घ्या पन्नास हजार रुपये, कुणाचे स्वीकारले जाणार नाहीत. राजकीय कार्यकर्त्यावर सहजपणे विश्वास ठेवण्याची आजची व्यवस्था राहिलेली नाही. राजकीय कार्यकर्ता म्हणलं की बदमाश असतो अशा पद्धतीची मानसिकता सगळ्यांची झालेली आहे. त्यामुळे पैसे हे कुणाचे प्रत्यक्षरित्या स्वीकारायचे नाहीत अशा पद्धतीचं ठरवलेलं आहे. कुणी देत असेल तरी स्वीकारणार नाही. आम्ही तुम्हाला नावं देऊ, तुम्ही डीडी काढायचे, त्या शेतकऱ्यांची नावं देऊ. माझ्याकडे साडेतीन हजार शेतकऱ्यांची नावं, त्या आत्महत्या झालेल्या कुटुंबांची नावं आहेत. त्यापैकी नावं तुम्ही सांगा, पंचवीस जणांना मदत करतो, पंचवीस नावं तुमच्याकडे देतो, त्यांच्या नावानं डीडी करायचे. अशा पद्धतीची व्यवस्था या सद्भावना यात्रेमध्ये जवळपास सव्वाशे ते दीडशे तालुक्यामध्ये प्रत्यक्ष त्या तालुक्यात जाऊन त्या शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. अशा पद्धतीनं पुण्याला आणायचं, त्यांना त्रास द्यायचा अशी भूमिका नाही. केजमध्ये असेल, आंबेजोगाई असेल, वसमतमध्ये असेल किंवा वर्ध्यामधले काही यवतमाळमधले तालुके असतील, त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या तालुक्यात जाऊन मदत करण्याची अशी भूमिका आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलेला.
माझं प्रास्ताविक थोडंसं लांबलं आहे, मी फक्त सात दहा मिनिटच बोलणार होतो, परंतु थोडंसं जास्त बोललो. परंतु या कार्यक्रमाचा आशय विषय आपल्याला सगळ्याला समजावा. आपण सगळे या ठिकाणी आलेले आहात, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. माझ्या वाढदिवसाचं काही एक निमित्त नाही मला शुभेच्छा देण्यासाठी. अनेकांनी काही गुच्छ वगैरे आणलेले दिसले, त्या गुच्छ शंभर रुपये दोनशे रुपये येतो. पैसे वाचवण्याचा प्रयत्न करा, शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घ्या, अशा पद्धतीचा संदेश आपल्याला द्यायचा आहे. या कार्यक्रमात स्वागतामध्ये कोणालाही गुच्छ दिलेला नाही, फक्त अठरा रुपये किमतीचं शेतकऱ्यांचा आसूड हे महात्मा फुलेंचं पुस्तक आणि गुलामगिरी मुद्दामून जाणीवपूर्वक पुस्तकांची देखील निवड केलेली आहे. शंभर सव्वाशे वर्षापूर्वी या शेतकऱ्यांची पिळवणूक आणि छळवणूक कशा पद्धतीने या समाजातल्या अभिजन वर्गाकडनं होते याचं परखड लिखाण करणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले यांचं पुस्तक आमच्या नेत्यांच्या देखील वाचनात यावं, आमच्या कार्यकर्त्यांच्या देखील वाचनात यावं, याकरिता गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक आम्ही महात्मा फुलेंचं या ठिकाणी दिलेलं आहे. खर्च वाचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमामध्ये केलेला आहे, तरी देखील नाही म्हणता खर्च झालेला आहे. हरकत नाही, शेवटी कार्यक्रम घ्यायचा म्हटल्यानंतर थोडाफार खर्च करावा लागतो, परंतु इथून पुढे कार्यकर्त्यांनी खर्च टाळण्याचा प्रयत्न करावा. सन्माननीय अजितदादा त्यांच्या मार्गदर्शनामध्ये निश्चितपणे या संदर्भात ठोसपणे कार्यकर्त्यांना काहीतरी सांगतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय सभापती महोदय, विशेषतः सदाभाऊ खोत, महादेव जानकर साहेब आणि विनायकराव मेटे साहेब या ठिकाणी आवर्जून आले, रासू गवई साहेब आवर्जून या ठिकाणी आले, त्यांचं मनापासून ओ सॉरी राजेंद्र गवई साहेब या ठिकाणी आवर्जून आले, त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माझ्या गावाकडनं सुद्धा काही लोक आलेले आहेत. माझं नरखेड हे मूळ गाव आहे, जवळपास बरेच लोक या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले आहेत. गावातल्या सुद्धा दोन आत्महत्या झालेल्या आहेत आमच्या, आणि ते कुटुंबीय देखील या ठिकाणी आलेलं आहे. माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये बारा आत्महत्या झाल्या, दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु झालेली ही वस्तुस्थिती आहे. सगळ्या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि गंभीर परिस्थिती विदर्भ आणि मराठवाड्यामधली अशी निर्माण झालेली आहे. अशा काळामध्ये आपण मकरंद अनासपुरेने जे वाक्य सांगितलं शेवटचं, की माझ्या पिंडाला कावळा त्या दिवशी शिव शिवलेला असेल, कळला याचा अर्थ सगळ्याला कळला असेल. एक दिवस देश एक किलो गव्हासाठी आमचा देश गहाण ठेवावा लागेल आणि त्या दिवशी माझ्या कावळाला, माझ्या पिंडाला कावळा शिवला असेल. ग्रामीण भागातला आहे म्हणून तसं बोलला तो. अतिशय गंभीर एक शाप आहे शेतकऱ्याचा या व्यवस्थेला, आणि हा शापातून जर उतरायचं व्हायचं असेल, त्याचा उत्साह मिळायचा असेल तर त्यांच्या कुटुंबियापर्यंत गेलं पाहिजे, त्यांचे अश्रू पुसले पाहिजेत. याच्याकरिताचा निर्धार या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्हावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.